नर्मदे हर. हे पहा, या ठिकाणी संत कवी संत महिपती महाराजांच्या दरबारामध्ये असलेला हा कार्यक्रम म्हणजे अभिष्ट चिंतन सोहळा म्हणजे वाढदिवस. आपण आजपर्यंत भरपूर वाढदिवस साजरे केले, कारण पहिलं काही वर्षापूर्वी तर वर्षाच्या वर्षाला वाढदिवस होत होता. आता तर लोकांना लेकरू जन्माला आला की त्याच्या महिन्याच्या महिन्याला वाढदिवस होतो. म्हणून आपण या ठिकाणी जे वाढदिवस साजरा करणार आहोत तो काही आगळा वेगळा असेल, त्यामध्ये आधुनिकता सुद्धा असेल आणि पौराणिकता सुद्धा असेल. त्याचं कारण म्हणजे आपल्या गावामध्ये हे एक विशेष आहे आणि खूप कौतुकास्पद ही गोष्ट आहे की संत कवी महिपती महाराजांच्या गावामध्ये पवित्र भूमीमध्ये म्हणजे ताहराबाद क्षेत्रामध्ये ज्या आजी ज्यांचं आयुष्य, ज्यांचं नाव आहे भागोजी हरदे, तर यांचा आज 100वा वाढदिवस आहे. आपल्याला बोलायला किती पटकन येतं आणि 100 वर्ष किती कठीण आणि किती उन्हाळे पावसाळे त्यांनी घातले असतील, केवढ्या कष्टात त्यांनी 100 वर्ष पूर्ण केले असतील. म्हणून एवढे 100 वर्ष पूर्ण करण्यासाठी त्यांनी किती लोकांचे, किती संतांचे आणि भगवंताचे किती त्यांच्या पाठीशी आशीर्वाद असतील की आज 100 वर्षापर्यंत त्या ठणठणीत आहेत. आणि असा परिवार त्यांनी घडवला की 6 मुलं आणि नातू पणतू आणखी पुढे, कारण हा एवढा मोठा परिवार आणि या परिवाराने सगळ्यांनी एवढा मोठा कार्यक्रम आयोजित केला. त्याचं कारण म्हणजे की आजीचा 100वा वाढ. म्हणून आपण या ठिकाणी असं आयोजन नियोजन केलं की वाढदिवस आपण नेहमी करतो तेव्हा केक आणायचा, कापायचा, हॅपी बर्थडे म्हणायचं, ह्या सगळ्या गोष्टी कारण ह्या बाकीच्या लोकांसाठी कराव्याच लागतात, कारण त्याच्याशिवाय बाकीच्यांना आनंद वाटत नाही. पण ह्याच्यामध्ये शास्त्र सुद्धा असलं पाहिजे की प्रत्येक माणसाचे त्याच्या सकाळी दिवस उगवल्यापासून रात्री झोपेपर्यंत आणि झोपल्यापासून परत उठेपर्यंत सगळी जबाबदारी एखाद्या देवावरती असली पाहिजे प्रत्येक माणसाची. त्यामध्ये त्यामध्ये आपण रोज तर त्या सगळ्या गोष्टी करू शकत नाही, रोज आपण देवाला सांगू शकत नाही की देवा आमची जबाबदारी तू घे, कारण आपल्याला तेवढा वेळ नसतो. पण कमीत कमी वाढदिवसाच्या दिवशी तरी आपण भगवंताला सांगायचं की आमची जबाबदारी तुझ्यावर घे, मग एक दिवस नाही, दोन दिवस नाही, तर एक वर्षभरापर्यंत तू आम्हाला सांभाळ. असं करण्यासाठी वाढदिवस साजरा करायचा आणि त्याचं नियोजन आयोजन असं आहे. हरिकीर्तन तर होणारच आहे, पण अगोदर आपण रामरक्षा स्तोत्र म्हणणार आहोत, कारण भगवान प्रभू रामचंद्रावरती आपली पूर्ण वर्षभराची जबाबदारी भगवंतावर येते. म्हणून रामरक्षा स्तोत्र म्हणून रामरक्षा स्तोत्र म्हणत असताना आपण त्यामध्ये जल भरायचं, म्हणजे ज्या आजींचा वाढदिवस आहे त्यांच्या हातामध्ये आम्ही नर्मदा माईचं जल आणलेलं आहे तर आणि तापी माईचं जल आणलेलं आहे, तर ते जलावरती हात ठेवून मंत्र म्हटलं की ते जल ते पिणार आणि वर्षभर भगवंतावर त्यांची जबाबदारी पडणार. रामरक्षा स्तोत्र झाल्यानंतर, कीर्तन झाल्यानंतर पुन्हा 101 दिवे बनवणार, कारण 100 वर्ष गेले म्हणून 100 दिवे बनवणार आणि ते 100 दिवे ते सगळ्यांचं जे तोंड आहे दिव्यांचं तर ते त्यांच्या विरोधात राहणार, कारण ते गेलेले दिवस आहेत म्हणून. आणि जो 101वा दिवा असेल तो मोठा असेल, त्याचं तोंड आजींकडे असणार. या सगळ्या दिव्यांनी आजींचं औक्षण केलं जाईल, त्यांची आरती उतारली जाईल आणि त्याच्यानंतर त्यांची तुला केली जाईल. त्याच्यानंतर म्हणजे सगळ्यांनी औक्षण करणं मग कार्यक्रमाची पूर्णता झाली असं समजलं जाईल. म्हणून हे सगळं तुमच्या सगळ्या पाहुणे मंडळी, गावातील मंडळी सगळ्यांच्या साक्षीने आपल्याला हा कार्यक्रम करायचा आहे. पण ह्या कार्यक्रमातून आपण आजीला वाढदिवसाच्या शुभेच्छा देणार आहोत, कारण बाकी आपण काही करू शकणार नाही, कारण आपणच आजीकडून आज आपल्या आयुष्यासाठी मागणार आहोत की आजी तुम्ही इतक्या मोठ्या झाल्या, तुम्ही 100 वर्षापर्यंत तुम्ही 100 गाठलेली आहे, तर आम्हाला सुद्धा असा आशीर्वाद द्या की आम्ही सुद्धा तुमच्या मागे मागे, म्हणजे 100 तुम्ही पुढे चालत राहा 100 वर्षाच्याही पुढे आणि आम्ही तोपर्यंत 100 पर्यंत येतो. म्हणून अशा पद्धतीने आपण रामरक्षा स्तोत्र म्हणत आहोत. तर त्याची सुरुवात होईल. सगळ्यांनी शांत बसून घ्यायचं फक्त 5 मिनिटात, तोपर्यंत बाकीच्यांचं भजनी मंडळाला सगळं आवडतंय, मग नंतर लगेच कीर्तनाला सुरुवात होईल. श्री गणेशाय नमः.
अस्य श्री
रामरक्षा स्तोत्रमंत्रस्य श्री बुधकौशिक श्री सीतारामचंद्र देवता अनुष्टुप् छन्दः सीता शक्तिः श्रीमान हनुमान तिलकं श्रीरामचंद्र प्रीत्यर्थे जपे विनियोगः. अथ ध्यानं. जय राजा पीताम्बरवसानं प्रसन्नं सीतामुखकमलमेघलोचनं नीलाभं नानालङ्कारयुक्तं भजतं जगानन्दं.
रामचंद्रम.
इति ध्यानं चरितं रघुनाथस्य एकैकमक्षरं महाकाव्यमर्शनं रामरक्षं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणं सहस्रबाणं पाणिं पञ्चामृतं सूर्यावक्त्रात्मं
सर्वकामदां.
श्रमया पातुं दहनं दशरथात्मजा कौसल्येन्द्र पातु विश्वमित्रप्रियसति रामं पातु मतत्राता निपं सौमित्रसदा जिह्वाविवेद पातु कंठं भरतवन्दिता स्तंभोदिवेद पातु पूज्य भुवनेश्वरमुखा करासीतापति पातु हृदयं मध्यं पातु हृदयं श्रीनाम गिरिजाम्बोवाश्रयं सुग्रीवेश पदि पातु सप्तनहनुमत्प्रभो उरुरमे पातु शकुनामिदेव पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की.